Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र पवनी येथील दत्त मंदिराला भेट देऊ. श्री क्षेत्र पवनी, दत्तभक्तांची पंढरी. पवनी हे नागपूरपासून फक्त पन्नास मैलांवर वैनगंगा नदीचे तीरावर बसलेले ठिकाण. पुराणात याला पद्मावतीपुरी असे म्हणतात. अखंड भारतात प्रसिद्ध पावलेले महान संत दत्तावतारी श्रीमत परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी इस एक हजार आठशे एकोणचाळीस ते एक हजार नऊशे नऊ या काळात पवनी येथे विठ्ठल मंदिर व मुरलीधर मंदिरात मुक्कामाला होते. उज्जैनला प्रथम संन्यास घेतल्यावर गंगोत्रीपासून रामेश्वर व द्वारकेपासून त्यांनी राजमहेंद्री पायी प्रवास केला. आयुष्यात ते कुठल्याही वाहनात बसले नाही. तुर्या अवस्थेत असताना त्यांना नेहमी दत्तप्रभूंकडून संदेश मिळत. दत्तप्रभूंच्या आज्ञेने धर्मप्रसारासाठी चोवीस चातुर्मास देशाच्या विविध भागात त्यांनी केले. त्यात महाराष्ट्रात पवनी येथेही केला. चातुर्मास चालू असताना नरसोबाची वाडी पुण्याहून लोक येत असत. चातुर्मास चालू असताना अनंत चतुर्दशीच्या दिवशी पुण्याचे प्रसिद्ध संत योगीराज श्री गुळवणी महाराज यांना स्वामींचा अनुग्रह झाला मिळाला. महाराजांसोबत संपूर्ण चातुर्मास सीताराम महाराज झिरी बडनेरा परभणीजवळील गुंज संस्थानचे श्री योगानंद सरस्वती यांचेही वास्तव्य काळीकरांच्या वाड्यात पवनी होते. पवनी येथील विठ्ठल मंदिरात औदुंबर वृक्षाखाली महाराज समाधी लावत असत. ब्याच लोकांना येथे महाराजांनी अनुग्रह दिला व त्यांचा उद्धार केला. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती ज्या पाटावर बसत तो पाठी येथे जतन करून ठेवला आहे. मुरलीधर मंदिराच्या कळसावर असलेले विशाल सोन्याचे चक्र त्यांच्या गत वैभवाची साक्ष देते. सर्व दत्तसंप्रदायी मंडळींनी निदान एक पावन क्षेत्र म्हणून तरी नागपूरजवळच असलेल्या या पवनी दत्तभक्तांच्या पंढरीला आवर्जून भेट द्यावी. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.